विद्यार्थ्यांनी आपण ज्या क्षेत्रात शिक्षण घेत आहोत त्या ठिकाणी अभ्यासाला सर्वोच्च महत्त्व दिले पाहिजे, कारण हा महत्त्वाचा काळ परत येत नाही. त्यांनी विद्यार्थ्यांना अधिकाधिक शिक्षण घेण्याचा आग्रह करत या स्पर्धेच्या युगात आपली हुशारी दाखवणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी खारघर येथे विद्यार्थी सत्कार समारंभावेळी केले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त दहावी आणि बारावीच्या परीक्षेत नेत्रदीपक यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि मार्गदर्शन कार्यक्रम रविवारी खारघरमध्ये आयोजित करण्यात आला होता. हा सोहळा अजित अडसूळ आणि खारघर ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या उषा अडसूळ यांनी खारघर सेक्टर पंधरामधील विबग्योर हायस्कूलच्या मैदानावर आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांच्या हस्ते दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि स्मार्टवॉच देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच डिंपल चौधरी यांनी विद्यार्थिनीने तासाभरात लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे तैलचित्र काढले असून या चित्राचे प्रकाशन देखील त्यांच्या हस्ते झाले. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की, मेहनत आणि कष्ट हे महत्त्वाचे आहे. ज्या क्षेत्रातही शिक्षण घेत असाल त्या ठिकाणी अभ्यासाला महत्त्व द्या. ही वेळ परत येत नाही. जेवढं शिक्षण घेता येईल तेवढं घ्या. विद्यार्थ्यांनी आपली हुशारी दाखवणे महत्त्वाचे आहे. सध्या स्पर्धेचे युग आहे. तुम्ही आत्तापर्यंत चांगलं काम केलं आहे, यश चांगलं मिळवले आहे, त्याचा पुढील काळात यश मिळवण्यासाठी सज्ज राहा, सतत मेहनत करा असा सल्ला देत माझ्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल अजित अडसूळ आणि उषा अडसूळ यांचे आभार मानले. तर motivation speaker doctor Rakesh Somani यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन बेसलाईन ते बेंचमार्क हा प्रवास आपल्याला करायचा आहे असा महत्त्वाचा सल्ला दिला. विद्यार्थ्यांनी केवळ त्यांच्या वर्तमान क्षमतेवर समाधानी न राहता सतत प्रयत्न करून शिक्षणामध्ये आणि पुढील करिअरमध्ये उत्कृष्टता गाठण्याचे ध्येय ठेवले पाहिजे असे सांगितले. या सोहळ्याला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते Jay Mhatre, motivational speaker doctor Rakesh Somani, माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू, समीर कदम, माजी नगरसेवक नरेश ठाकूर, उत्तर भारतीय मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष संतोष शर्मा, महिला मोर्चाच्या खारघर शहर अध्यक्षा साधना पवार, खारघर मंडळ अध्यक्ष संजय घरत, अजित अडसूळ, उषा अडसूळ, शहर सरचिटणीस दीपक शिंदे, शहर सचिव फुलाजी ठाकूर, प्रभाग अध्यक्ष रामचंद्र पाटील, अजय माळी, तपासे सर, युवा मोर्चाचे खारघर शहर अध्यक्ष नितेश पाटील, शुभ पाटील, नितेश कोळी, विकास हराळे, पंकज दाभोळे, सुनील पाठक, किश माने, रमाकांत म्हात्रे यांच्यासह पदाधिकारी, विद्यार्थी आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहिल्यांदा मी अजित अडसुळे आणि त्यांच्या सौ, त्याचबरोबर खारघर सर्व आपले खारघरवासीय, तुम्ही हे चांगलं काम करताना रामशेठ ठाकूर यांच्या रोप आपल्या अमृत महोत्सवानिमित्तानं हा कार्यक्रम करताय. जे ही जी तुम्ही बाजू मांडलेली आहे, माझ्याबद्दल जो प्रेम दाखवले त्याबद्दल तुम्हाला मी पहिल्यांदा धन्यवाद देतो. मेहनत, शारीरिकच मेहनत पाहिजे अशातला भाग नाही. जमीन खोदली पाहिजे, माती भरली पाहिजे किंवा आणखीन काही शारीरिक असं घमेली उचललेला पाहिजे अशातला भाग नाही, तर बौद्धिकसुद्धा आपल्याला जे काही गोष्टी आहेत तर तशा प्रकारच्या आपल्या गोष्टीसुद्धा शिक्षणामध्ये महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये आता तुम्ही शाळा कॉलेज जे का ज्या पोस्टवर असाल, मग कोणी एम एला, एम ए कोला, एम एस सीला असेल किंवा आणखीन कुठल्या विविध कोर्सेसला तुम्ही असाल, इंजिनिअरिंगला असाल, तर ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये महत्त्व आपल्या अभ्यासाला द्या, स्टडीला द्या. हे वेळ परत येत नाही. तुमचं शिक्षणाचे वर्ष संपली की परत आपल्याला शिक्षण येत नाही. मग फक्त काय सांगावं लागतं, हां मी बारावी आहे, मी दहावी आहे. मग तिथं झालं की ग्रॅज्युएट म्हटलं तर ग्रॅज्युएटला परत डिमांड नसताना मग आपण कमी पडतो. त्यापेक्षा आता तुम्हाला जितकं शक्यता आहे, पालकांची इच्छा आहे आजकाल. आज पालक जे आहेत हे सर्व काय करतायत की माझा मुलगा, माझी मुलगी किंवा माझं जे काय पाल्य आहे त्यांनी जास्तीत जास्त पुढं जावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. आणि आम्ही सर्व कार्यकर्तेसुद्धा आपल्या मदतीकरता हजर आहोत.
मुळात आपला सत्कार ज्यांच्या हस्ते होणार आहे त्यांचा प्रवासच शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहे. ज्यांचं आयुष्यातलं सुरुवातच शिक्षक पेशाने सुरुवात झाली असे आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, अनेक विद्यार्थी रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून या पनवेल नगरीमध्ये घडवलेले आहेत. कारण बरेचसे दाखले ज्यावेळी आमच्या पनवेलमधील एक विखम विद्यालय म्हणून एक स्कूल आहे, त्या शाळेचा शंभरावा महोत्सव होता, शंभरावा वर्ष होतं, त्यावेळी रामशेठ ठाकूर साहेब त्यासाठी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यावेळी सांगितलं की आम्ही रामशेठ ठाकूर साहेबांच्या शिक्षक ज्यावेळी असताना त्यांच्या आधिपत्याखाली शिक्षण घेतलेलं आहे आणि यशाची उत्तम उत्तम पायरी आम्ही वरती चढलेलो आहोत. रामशेठ ठाकूर साहेबांचा जर प्रवास आपण बघितला तर एक शिक्षक पेशापासून दिल्लीपर्यंत पोहोचण्याचा मान कोणाला मिळाला असेल तर तो आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब आणि रामशेठ ठाकूर साहेब यांनाच आहे. या रायगडमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षणासाठी जो जो कोणी रामशेठ ठाकूर साहेबांकडे मदत मागायला गेला तो कधीच त्यांच्या घरातना विनमुख होऊन गेलेला नाही, हे अगदी खात्रीने सांगतो.